नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर बातमी बघण्यापूर्वी अवश्य करा. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील TIWSA तालुक्यात आज नवीन वर्षामध्ये भव्य दिव्य अक्षत कलश यात्रा तळेगाव ठाकूर येथे काढण्यात आली. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या येथून आलेल्या अक्षताची तळेगाव ठाकूर नगरीत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. हजारो महिला, पुरुष, लहान बालक आणि वृद्धांनी सहभाग घेऊन संपूर्ण गाव रांगोळ्या, भगव्या पताका तसेच पुष्पवृष्टीने जणू तळेगाव ठाकूर तळेगाव ठाकूर येथील ऑटो स्टँड येथून प्रारंभ झालेली कलश यात्रा ही पूर्ण गावात फिरून शेवटी गावातील मुख्य राम मंदिर येथे समारोप झाला. ठिकठिकाणी अक्षत कलशाचे पूजन करण्यात आले. तळेगाव ठाकूरमधील नागरिकांना शोभायात्रेच्या दरम्यान चहा, पाणी व अल्पोपहाराचे वितरण मोठ्या प्रमाणात केले. नंतर राम मंदिर येथे आरती आणि प्रसादानंतर शोभायात्रेची सांगता करण्यात आली. या प्रसंगी महिलांची उपस्थिती विशेषतः होती. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
डॉक्टर राजेंद्र पालीवाल. आज हिंदूच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा क्षण आहे की पाचशे वर्षानंतर अयोध्येमध्ये राम रामाच्या मंदिराचं बांधकाम चालू आहे आणि येत्या या नवीन वर्षात आजपासून एक नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे आणि बावीस तारखेला अयोध्येमध्ये राम यांची स्थापना होणार आहे. त्यानिमित्त अयोध्येहून आलेल्या अक्षदा आमच्या गावामध्ये पूर्ण प्रभात फेरी आणि दिंडीसह अक्षद दिंडीसह घुमवण्यात आली आणि त्या अक्षदीचा कळस हा राम मंदिरामध्ये स्थापन करण्यात आला आणि याच्यानंतर ही अक्षद प्रत्येक घरोघरी वाटल्या जाईल. त्याच्यासोबत एक पत्रक व रामाचं एक फोटो आणि बावीस तारखेला सर्व गावातील लोक पाच दिवे हे लावतील आणि रामाच्या मंदिरामध्ये मोठी भव्य आरती घेऊ. आणि त्या या नवीन वर्षानिमित्त मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो आणि येणाऱ्या बावीस तारखेला आपण रामाचा जन्मोत्सव, रामाचा स्थापना ही मोठ्या प्रमाणात भव्य प्रमाणात साजरी करावी एवढी मी सगळ्या लोकांना विनंती करतो. आणि या दिंडीमध्ये जे लोक सहभागी झाले आणि ज्यांनी सहभाग दिला त्या सगळ्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो. जय श्रीराम.